कुविख्यात आंतरराज्यीय चेन स्नॅचर सराईत दरोडेखोर साथीदारांसह इंदूर येथून अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. मागील दहा वर्षात मध्य प्रदेशमध्ये अनेक जबरी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या कुविख्यात आंतरराज्यीय चेन स्नॅचर सराईत दरोडेखोर यांना अकोला स्थानिक गुन्हे शाखेने इंदोर येथून चार जणांना अटक केली असून हे चारही आरोपी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात अनेक ठिकाणी यांच्यावर गुन्हे दाखल होते. तर अकोला, अमरावती, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ येथे याच महिन्यात वाहन चोरी, जबरी चोरीचे गुन्हेही त्यांच्यावर दाखल होते. तर अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्याने जीवाची बाजी लावत या चारही आरोपींना अटक केलेली आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये या महिन्यात चालू महिन्यामध्ये तीन तारखेला आणि बारा तारखेला पोस्टे सिव्हिल लाईन आणि पोस्टे खदान हद्दीत चेन स्नॅचिंगच्या दोन गुन्हा घडल्या होत्या. बाईकवर पहिल्या घटनेत बाईकवर दोन आरोपींनी येऊन महिलेच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग केली होती आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींनी बाईकवर येऊन स्नॅचिंग केलेली होती. त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग सर यांनी आम्हाला हा गंभीर गुन्हे उघडकीस आणण्याबाबतीत सूचना दिलेल्या होत्या. आपण काही C C T V footage check केले असता असं लक्षात आलं की चार पाच दिवसांनंतर त्या बाईक आपल्याला बेवारस स्थितीत आढळून आल्या होत्या. म्हणजे गुन्हेगारांनी हा गुन्हा करताना लोकलच्याच बाईक चोरल्या, चेन स्नॅचिंग करून बाईक तिथेच सोडून ते निघून गेलेले होते. आरोपी हे पर राज्यातले असल्यामुळे सी सी टी व्हीमध्ये त्यांचे चेहरे सुद्धा आलेले नव्हते आणि आले असते तरी असते तरी ते निष्पन्न होणं कठीण होतं. त्याच दोन दिवसामध्ये भुसावळ येथे ते स्नॅचिंग झाल्याचं आम्हाला समजलं आणि तिथल्या जी एम ओ बी होती, त्यांची मोडस होती, गुन्हा करण्याची पद्धत होती, ती आणि आमची सारखी दिसून आली होती. म्हणून आम्ही त्या अँगलने जाऊन तपास त्यांच्या फुटेजशी आमचे हे मॅच करून मिळालेले फुटेज, काही गोपनीय माहिती मिळवून आरोपी हा इंदोरचा असल्याचे निष्पन्न केले. आमची एक टीम एस पी सरांच्या आदेशाने इंदोर पाठवली. तिथे संजय चोकसे हा आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यावर तिथून ताब्यात घेतलं. त्याच्यासोबत एकदा तो ताब्यात आल्यानंतर त्याच्यासोबत कोण होते ही माहिती आम्हाला मिळाली. त्यानंतर वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून आपण ते दोन्ही आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं. आज तिन्ही आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि दोन्ही घटनेच्या वेळी त्यांनी चोरलेल्या बाईक देखील आपल्या ताब्यात आहेत आणि चेन स्नॅचिंग ज्या झालेल्या होत्या त्याची विल्हेवाट त्यांनी जिथे लावली होती तिथून आपण त्या चेन स्नॅचिंगसुद्धा गेलेलं जे गोल्ड आहे ते सगळं रिकवर केलेलं आहे आणि पुढील जो तपास आहे त्याच्यावर मागचे काय रेकॉर्ड आहेत ते सगळं आपण का काढत आहोत. पुढील तपासासाठी आपण त्यांना सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हँडओव्हर करत आहोत आणि मिळालेल्या मागच्या रेकॉर्डनुसार प्रभावी प्रतिबंधक कारवाई आपण त्यांच्यावर करणार आहे. हे जे आरोपी आहे हे गुन्हा घ- करण्याच्या पूर्वी संजय चोकसे हा अमरावतीच्या गुन्ह्यात जेलमध्ये होता आणि तीस तारखेला तो जेलमध्ये सुटल्यानंतर गेल्या पंधरा दिवसात त्याने या चार चेन स्नॅचिंगला अंजाम दिलेला होता. म्हणजे हे सराईत गुन्हेगार आहेत, परंतु ते लवकर ताब्यात आल्यामुळे निश्चितच पुढील होणारे संभाव्य दुर्घटना या चेन स्नॅचिंग सारख्या गंभीर घटना या टळलेल्या आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.